नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वयात मोठी वाढ, सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. बघा, Increase the retirement age याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वयात एकूणच मोठी वाढ कशा पद्धतीने झालेला आहे व सरकारचा महत्त्वपूर्ण असा निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वयात मोठी वाढ, जाणून घ्या सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. बघा, Increase the retirement age काय आहे. बघा, महाराष्ट्र सरकारने कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वयात वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे आणि या महत्त्वपूर्ण बदलांचे राज्यातील कर्मचाऱ्यांवर आणि त्यांच्या सेवेत होणाऱ्या परिणामावर या ठिकाणी होतोय. बघा, जाणून घेऊया याबद्दल माहिती. राज्य सरकारी अधिकारी, ज्याला आपण स्टेट गव्हर्नमेंट ऑफिशियल म्हणतो, आणि कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्तीचे वय रिटायरमेंट एज वाढवण्याचा विचार हे महाराष्ट्र राज्य सरकार गांभीर्याने करत आहे. राज्याच्या रोजगार धोरणात हा महत्त्वपूर्ण बदल घडवण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बघा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाच्या बघा या महासंघाच्या प्रतिनिधीशी चर्चा करून सेवानिवृत्तीच्या वयात वाढीसह विविध मागण्यांवर विचारमंथन केले आहे आणि या लेखात सेवानिवृत्ती वयात होऊ शकणाऱ्या बदलाची माहिती आणि राज्य कर्मचाऱ्यांवर होणारे संभाव्य परिणाम दिलेले आहेत. राज्य सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे अठ्ठावन्न वरून साठ वर्ष करण्याबाबत राज्य सरकार गांभीर्याने विचार करत आहे. हा प्रस्ताव केंद्र सरकार आणि भारतातील इतर पंचवीस राज्याच्या धर्तीवर आहे, जिथे सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्ष निश्चित केले गेले आहे. बघा, एकूणच मुख्यमंत्री शिंदे यांनी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वय साठ वर्ष करण्यास प्राधान्य दिले जाईल असे स्पष्ट केले आहे. यामुळे महाराष्ट्र केंद्र सरकारच्या बरोबरीने येईल. शुक्रवारी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. बैठकीत सेवानिवृत्तीचे वय म्हणजे रिटायरमेंट जे एज आहे ते वाढवणे, जुनी पेन्शन योजना म्हणजे ओल्ड पेन्शन स्कीम लागू करणे यासह इतर मागण्यांवर चर्चा झाली. महासंघाने सेवानिवृत्तीचे वय वाढवण्यासंदर्भात चालू महिन्यात निर्णय घेण्याची विनंती केली आहे. बघा, बैठकीतील आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जुनी पेन्शन योजना म्हणजे ओल्ड पेन्शन स्कीम पुन्हा सुरू करणे. महासंघाने समितीसमोर अधिक वेळ मिळवण्याची विनंती केली आहे.
महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्ती वय वाढवण्याचा प्रस्ताव विचाराधीन असून आणि त्याचा परिणाम जो आहे तो परिणाम कर्मचाऱ्यांच्या सेवा योग्यतेवर आणि राज्याच्या वित्तीय नियोजनावर होईल. बघा, सेवानिवृत्ती वयवाढीचे संभाव्य परिणाम काय असणार आहेत. पहिलं आहे विस्तारित सेवा. बघा, एक्सटेंडेड सर्व्हिस. कर्मचाऱ्यांना दोन अतिरिक्त वर्षाची सेवा मिळेल, ज्यामुळे करिअर प्रगती, करिअर प्रोग्रेशन आणि सेवानिवृत्ती लाभ या ठिकाणी वाढतील. दुसरं आहे ज्ञान टिकवून ठेवणे. अनुभवी कर्मचाऱ्यांचे दीर्घकाळ टिकणे राज्याच्या प्रशासनासाठी म्हणजे स्टेट ॲडमि ॲडमिनिस्ट्रेशन फायदेशीर ठरेल. तिसरं आहे आर्थिक परिणाम. बघा, फायनान्शियल इम्पॅक्ट काय असणार आहे. राज्य सरकारने पेन्शन फंड आणि नवीन भरती यांच्याशी संबंधित आर्थिक परिणामांचा विचार करणे गरजेचे आहे. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वय वाढवण्याच्या या प्रस्तावामुळे राज्याच्या रोजगार धोरणात मोठा बदल घडू शकतो. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वाची म्हणजे कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वयात मोठी वाढ, सरकारचा हा महत्त्वपूर्ण निर्णय काय आहे म्हणजे Increase the Retirement Age याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.